नमस्कार, कसे आहात सगळे? आज शेतात आले होते फेरफटका मारण्यासाठी. हे बघा, हे आहे आमचं शेत. आज वातावरण पण किती छान आहे. ही आहे आमची विहीर. फिरून फिरून खूप थकले, आता थोडीशी भूक लागली आहे. काहीतरी चटपटीत बनवूया खाण्यासाठी. चला, भेळ आणली होती, चला त्याची चटपटीत मसाला भेळ बनवूया. थोडीशीच आहे भेळ, पण चटपटीत बनवूया. कांदा पण शेतातलाच उपटलाय. कटर पण आणलं होतं घरून भेळ बनवण्याच्या हेतूने. कांदा कट कट करून घेतला मस्त. आपल्याकडे एक छोटंसं टोमॅटो आहे, ते पण घरूनच आणलं होतं, ते कट करून घेऊ. शेतात चटपटीत चाट बनवण्याच्या हेतूनेच सर्व आणलं होतं. पंजाबी तडका पण होता, तो टाकू त्यामध्ये. आता कोथिंबीर टाकू थोडीशी. शेतामध्ये भूक लागली की काहीही छान लागतं. कोणाला कोणाला असं शेतामध्ये जेवायला आवडतं कमेंट करून नक्की सांगा. चाट मसाला पण आणला होता, तो टाकू थोडासा. थोडंसं मीठ आणलं होतं, मीठ टाकू त्यावर थोडंसं. थोडीशी मिरची पावडर पण आणली होती, थोडीशी मिरची पावडर टाकू. वातावरण पण खूप छान आहे आज. आता एक थोडंसं लिंबू कापू त्यावर त्यावर. आता मस्त मिक्स करून घेऊया. आपली चटपटीत मसाला भेळ तयार आहे. या भेळ खायला. बघू शकता, तोंडाला पाणी येईन अशी भेळ बनवली आहे. चला सगळ्यांना शेअर करू. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.